नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 9 जानेवारी. 9 जानेवारीचे महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण करणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक प्रश्न आपण विचार करून खूप ताकदीने घेतो. आज 9 जानेवारी मित्रांनो प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कितवा 2025चा गोल्डन ग्लोब पुरस्कार होता? मित्रांनो, 2025चा कितवा गोल्डन ग्लोब पुरस्कार होता आपल्याला विचारले तर तो 82वा पुरस्कार होतोय. ठीक आहे, काही कारणास्तव आपल्यासमोर मी आलेलो नाहीये मित्रांनो आज. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सहाय्यक भूमिका झो साल्दाना एमिलिया पेरेज यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे, अभिनेत्री आहे दूरचित्रवाणी मालिका संगीत आणि विनोदसाठी जीन स्मार्ट आणि हॅक्स. सर्वोत्कृष्ट अभिनेता सहाय्यक भूमिका कायरन कुल्किन आणि एक रिअल पेन. सर्व म्हणजे पिक्चर आहे तो. अभिनेत्री दूरचित्रवाणी मालिका नाटक हो हिरो युकी संदा शोगुन. ठीक आहे, हा सर्वोत्कृष्ट टीव्ही अभिनेत्री सहाय्यक भूमिका जेसिका गनिंग बेबी रेनडियर. सर्वोत्कृष्ट टीव्ही अभिनेता है ना ताडानोबू असानो शोगुन. सर्वोत्कृष्ट अभिनेता टेलिव्हिजन मालिका Jeremy Allen White the Bear. ठीक आहे, आणि सर्वोत्कृष्ट पटकथा जर पाहिला गेला चित्रपट आहे पीटर स्ट्रोघन है ना कॅनक्लेव. आणि सर्वोत्कृष्ट स्टँडअप कॉमेडी आहे अली ओंग सिंगल लेडी. लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे, टिंबटिंब हे देश 1 जानेवारी 25 पासून रोजी ईयूच्या शेंजन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनले. तर दोन देश कोणते मित्रांनो? रोमानिया आणि बल्गेरिया हे दोन देश बनलेले आहेत. उत्तर काय? दोन्ही बरोबर. यामुळे शेंजन क्षेत्र 29 देशाचे सीमाविरहित क्षेत्र. शेंजन क्षेत्र हे जगातील सर्वात मोठे मोफत प्रवास क्षेत्र आहे. 1985 मध्ये 5 EU देशांनी सुरू केले होते. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये मोफत प्रवास करता येईल, लक्षात ठेवा. मोफत प्रवास क्षेत्र आहे, लक्षात ठेवा. आणि तिथे जे देश एकत्र आहेत, 29 देश आहेत, तिथे कुठेही जावा तर मोफत सर्व गोष्टी मिळू शकतील आपल्याला. ठीक आहे, म्हणजे नाव काय पडलं? शेंजन क्षेत्र, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिसरा प्रश्न मित्रांनो आपल्याला पाहतोय. तिसरा प्रश्न, अलीकडे कोणता देश ब्रिक्स गटाचा 10वा पूर्ण सदस्य बनला आहे? तर तो देश आहे इंडोनेशिया देश आहे, लक्षात ठेवा. इंडोनेशिया देश जर पाहिला गेला ब्रिक्सचा 10वा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे. कॅपिटल आहे जकार्ता, करन्सी आहे इंडोनेशियन रुपया, प्रेसिडेंट आहे प्रबोवो सुबियंतो. ठीक आहे, आणि आपल्याला माहिती आहे 26 जानेवारीचे प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे प्रेसिडेंटच आहेत, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ऍक्च्युली स्थापना म्हणता येणार नाही, स्थापना 2006 मध्ये झाली, पण पहिली जी बैठक झाली मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे ती 16 जून 2009 मध्ये झाली. सदस्य देश ब्राझील आहे, रशिया आहे, भारत आहे, चीन आहे, दक्षिण आफ्रिका आहे, इजिप्त आहे, एथिओपिया आहे, इंडोनेशिया आहे, इराण आहे, संयुक्त अरब अमिराती आहे. आणि उद्देश काय? राजकीय आणि आर्थिक घडामोडींचा वेग करणे, प्रत्येक देशासोबत मैत्रीपूर्ण नातेसंबंध आणि बिझनेस करणे. ठीक आहे, चलो चौथा प्रश्न, माती प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या IIT ने जीवाणू विकसित केले आहे? तर IIT मुंबईने केले आहे. परवा माहिती मला IIT मुंबईने आणखी एक काम केले आहे की जे इंजेक्शन्स आहेत ना, आता सिरिंजवाले नसणार. ठीक आहे, IIT मुंबईने शोध लावलाय. ठीक आहे, जीवाणू हानिकारक पदार्थ तोडण्यास मदत करतात आणि वनस्पतीच्या वाढीस देखील मदत करतात. हो, म्हणजे जे नको पदार्थ आहेत ते जीवाणू काय करतात, संपवतात आणि वनस्पती वाढीस ती मदत सुद्धा होते. संशोधकांनी मातीत असलेले विषारी प्रदूषक खाण्यास आणि उपउत्पादन म्हणून आवश्यक पोषक द्रव्ये तयार करण्यास सूक्ष्म जीवाणू ओळखले आहेत आणि IIT मुंबईने ते विकसित केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने न्यायमूर्ती टिंबटिंब यांची मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शिफारस केली आहे. तर कोणाची केली? आलोक आराधे यांची केलेली आहे. न्यायमूर्ती आराधे यांची 2009 मध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश आणि 2011 मध्ये स्थायी न्यायाधीश म्हणून ते नियुक्त करण्यात आले होते. मग आताच का? कारण की मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय आहे, यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून बदली करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणून कॉलेजियमने काय केले, आलोक आराधे यांचे नाव पुकारलेले आहेत, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शिफारस केलेली आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोचे नवे प्रमुख म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डॉक्टर व्ही नारायण, लक्षात ठेवा, डॉक्टर व्ही नारायण आता इस्रोचे प्रमुख असतील, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 14 जानेवारी रोजी डॉक्टर व्ही नारायण इस्रोचे विद्यमान प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ यांच्याकडून इस्रोचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. डॉक्टर व्ही नारायण सध्या लिक्विड प्रोफेशनल सिस्टीम सेंटरचे संचालक आहेत. ठीक आहे, माहित असणं आवश्यक आहे. डॉक्टर एस सोमनाथ त्यांच्या 2 वर्षाचा कार्यकाल पूर्ण करून 14 जानेवारी रोजी निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागेवर डॉक्टर व्ही नारायण यांच्या नियुक्तीची घोषणा मंगळवारी करण्यात आली आणि डॉक्टर व्ही नारायण आता 14 जानेवारीपासून कोण होणार आहेत? इस्रोचे प्रमुख होणार आहेत. ठीक आहे, नुकतेच नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच महाराष्ट्रात HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण कुठे सापडला आहे? ऍक्च्युअली आपण हा पूर्ण पाहिलेला आहे, डिटेल पाहिलेला आहे HMVP, लक्षात ठेवा. आणि प्रश्न विचारलाय की पहिला व्हायरसचा पहिला रुग्ण कुठे सापडला, तर नागपूरमध्ये सापडलेला आहे.
है ना. महाराष्ट्राची काय म्हणतो मित्रांनो उपराजधानी आणि उपराजधानी. आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मिहान जो प्रकल्प होता, मिहान प्रकल्प जो होता तो प्रकल्प नागपूरमध्येच आहे. ठीक आहे. आणि खासियत आहे की बौद्ध धर्मात दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्येच घेतली होती. पुढे आठवा प्रश्न, महाराष्ट्र ही केसरी स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? छत्रपती संभाजीनगर, उदगीर, अहिल्यानगर, सोलापूर. तर उत्तर आहे अहिल्यानगर. सध्या अहमदनगरचं जुनं नाव, नवीन नाव अहिल्यानगर, औरंगाबादचं नवीन नाव छत्रपती संभाजीनगर आणि उदगीर हा 37वा जिल्हा स्थापन होणार आहे. ठीक आहे. सोलापूर पाहायला गेलं तर सध्या संक्रांती सर्वात मोठं संक्रांत जी असते त्या संक्रांतीमध्ये सर्वात मोठं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, गड्डा जत्रा भरते खूप अशी ती सगळ्यात मोठी मानली जाते, लक्षात ठेवा ती गड्डा जत्रा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. श्री सिद्धेश्वर मंदिर जे आहे, रामेश्वर मंदिर आहे, त्या सिद्धेश्वर मंदिराची मोठी जत्रा असते. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच 21 देशांचा तांत्रिक चर्चासत्र कोणता देश आयोजित करेल? मित्रांनो 21 देशाचा तांत्रिक चर्चासत्र लक्षात ठेवा, आपला देश भारत देश तो पूर्णपणे काय करणार आहे, चर्चासत्र आयोजित केली जाणार आहे. 20 ते 21 जानेवारी 2025 रोजी भारत अनौपचारिक कामगारांच्या सामाजिक सुरक्षेवर तांत्रिक चर्चासत्र आयोजित करेल. कोणाच्या? अनौपचारिक कामगारांच्या सामाजिक सुरक्षेवर तांत्रिक चर्चासत्र आयोजित करण्यात येणार आहे भारत देश आपला. पुढे 10वा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशात बालविवाह बंद करण्याची मोहीम सुरू झाली आहे? तर तो देश आहे नेपाळ देश आहे. ठीक आहे, नेपाळ देशाने लक्षात ठेवा बालविवाह बंद केलाय. तर बालविवाह बंद केला तर आपल्या इथे 21(1) कलम जर पाहायला गेलं भारतीय राज्यघटनेतलं, 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत केले जातं. लक्षात ठेवा ही 86वी घटना दुरुस्ती होती, माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मग नेपाळचे अध्यक्ष कोण? रामचंद्र पौडेल. उपाध्यक्ष कोण? राम साह्य प्रसाद यादव. पंतप्रधान KP Sharma Oli. मुख्य न्यायाधीश कोण आहेत? प्रकाश मानसिंग राऊत. राजधानी काय हो नेपाळची? काठमांडू. चलन काय? नेपाळी रुपया. सगळे पॉइंट्स आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण प्रत्येक प्रश्न आपल्याला कोणत्याही प्रकारे आपल्याला येऊ शकतो, आपल्याला परिपूर्ण माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? प्रश्न काय मित्रांनो की पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर उत्तर आहे सिक्कीम राज्यात सुरू करण्यात आले. हे आपल्याला माहित असणं खूप खूप महत्वाचं आहे, असे प्रश्न पेपरला पडू शकतात. 12वा प्रश्न, दिल्लीतील राजघाटाजवळ गांधी दर्शन आर्ट गॅलरीचे नुकतेच उद्घाटन कोणी केले? मित्रांनो काय आहे दिल्ली राजघाट. आता राजघाट कोणाची समाधी आहे? तर महात्मा गांधी यांची समाधी आहे. गांधी दर्शन आर्ट गॅलरीचे नुकतेच उद्घाटन कोणी केले आहे असा प्रश्न आहे, तर ओम बिर्ला यांनी केले आहे. भारताचे स्पीकर आहेत, दुसऱ्यांदा त्यांची निवड करण्यात आलेली आहे. हे सगळे पॉईंट आपण कव्हर अप आणि महत्वाचे आहेत बघा मित्रांनो, आणि प्रत्येक पॉईंट आपण जर नवं प्रॉपरली केला तर आपल्याला नक्की याचा परिपूर्ण फायदा होऊन जातो.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट बघतो आपण. अलीकडे पल्लास मांजरीचा पहिला फोटोग्राफी पुरावा कोठे सापडला? मित्रांनो, पल्लास मांजर जी आहे त्या मांजरीचा पहिला जो फोटोग्राफ आहे तो हिमाचल प्रदेशमध्ये सापडला. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की पल्लास मांजर ही खूप रेअर दिसते आणि ती कुठे सापडली आपल्याला? हिमाचल प्रदेशमध्ये सापडलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट, अलीकडे भारतातील पहिल्या जनरेशन बीटा मुलाचा जन्म कोणत्या राज्यात झाला? मित्रांनो, भारतातील पहिल्या जनरेशन बीटा मुलाचा जन्म कोणत्या राज्यात झाला असा प्रश्न विचारलाय, तर मिझोरम राज्यात झालेला आहे. माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे की मिझोरम राज्यात झालेला आहे. जनरेशन बीटाचेच पहिले बाळ फ्रँकी रेमूर आतडिका झांडेंग हे भारतातील मिझोरममधील आयझॉल येथे जन्माला आले. 1 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:03 वाजता त्या बाळाचा जन्म झालेला आहे. लक्षात ठेवा, पहिले जनरेशन बीटा मुलाचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, 15वा प्रश्न, अलीकडेच बर्मिंगहॅम इंग्लंड येथे ब्रिटिश ज्युनियर ओपन मध्ये अंडर 17 मुलीच्या एकेरीच्या विजेतेपद कोणी जिंकले आहेत? ऑब्व्हियसली अनाहत सिंग यांनी जिंकले आहेत. खूप लहान मुलगी ही आणि खूप कमी वेळात खूप पॉवरफुल तयार झालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि ब्रिटिश ज्युनियर ओपन मध्ये त्यांनी अंडर 17 मध्ये एकेरी विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. अनाहत सिंग यांनी जिंकलेलं आहे, अंडर 17 आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. पुढे 16वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्र, हे सुद्धा माहित पाहिजे आपल्याला, फ्रँक लेसियस यांची निवड करण्यात आलेली आहे. आपल्याला हा पॉइंट खूप खूप महत्वाचा आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न जास्तीत जास्त वेळा पडलेले आहेत की बाबा ऑलिम्पिकचे अध्यक्ष कोण आहेत, आणि खूप वेळा पडलेले प्रश्न म्हटलं तर ऑलिम्पिकचे अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात आणि आपण तरी परिपूर्ण अभ्यास सुद्धा करणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो जाऊया पुढे मित्रांनो आपण. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश अलीकडे 2024 मध्ये सायबर हल्ल्यामध्ये दुसरा सर्वाधिक लक्ष असलेला देश बनलाय? पहिला देश कोणता आहे मित्रांनो? जपान आहे. दुसरा देश कोणता मित्रांनो? भारत आहे. ठीक आहे, सायबर हल्ल्यामध्ये सर्वाधिक लक्ष असलेला देश कोणता? आपला देश भारत देश आहे. सेकंड नंबर लक्षात ठेवा, टॉप सेकंड नंबरवरती आहे, फर्स्ट नंबर जपान आहे, कारण जपानमध्ये वेबसाईट काय झालं प्रॉब्लेम झाला. ठीक आहे, पुढचा 18वा प्रश्न, नुकतेच भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे अध्यक्ष कोण होणार असा प्रश्न आहे, तर बहादूर सिंग सागू होणार आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, 19वा प्रश्न कालचा होता मित्रांनो. प्रश्न आपल्याला महत्वाचा होता की माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सॉफ्टवेअर निर्यातीत महाराष्ट्रातील पहिला क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा लागतो? तर पुणे जिल्ह्याचा लागतो पहिला क्रमांक, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने वाढत्या अशांतता आणि लष्करी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर 7 प्रांतांतील नगरपालिकेमध्ये 60 दिवसासाठी आणीबाणी जाहीर केली आहे? ऑप्शन आहे इक्वेडोर, नेपाळ, भूतान, बांगलादेश. आपल्याला ऑप्शन 4 ऑप्शन मित्रांनो, त्याचं उत्तर सांगायचं आपल्याला याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.